sanjayraut बोलतायत, थेट जाऊया.
जर देशातल्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर, संवेदनशील अशा विमानतळावरती बोर्डिंगवरती खोट्या नावानं, खोट्या ओळखपत्रावर वेश बदलून जर काही लोक फिरत असतील, जात असतील, तर हा राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा आहे. उद्या अतिरेकी अशा प्रकारे नाव बदलून येतील आणि त्यांना अशा प्रकारे सहज तिथे वावरता येईल, फिरता येईल. देशातल्या एका प्रमुख राज्याचे डेप्युटी सीएम अशा प्रकारे फिरतायत. देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा नेता भाजपचा तो फिरतो. आज मुख्यमंत्री झालेले शिंदे हे अशा प्रकारे वेश पालटून फिरतात. हा सुरक्षेचा आणि राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा आहे.
अनौपचारिक गप्पा अजितदादांच्या अंगलट आल्यात असं वाटतं, म्हणून आता ते स्पष्टीकरण देतात.
बघा, हा त्यांचा प्रश्न आहे. त्या अनौपचारिक गप्पांना आम्ही कोणी उपस्थित नव्हतो. त्यांनी अनौपचारिक गप्पात हे सांगितल्याचा अर्थ घडलेल्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि ते त्यांना सांगायला पाहिजे. आता ते हात वर करतात कारण चौकशी सुरू झालेली आहे. आम्ही जी मागणी केली ही ही मागणी आम्ही संसदेमध्ये सुद्धा उचलणार आहोत की हा राष्ट्रीय सुरक्षेचाच मुद्दा आहे.
सर, दुसरा मुद्दा, नितीन देसाईंच्या आत्महत्येला आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, पण याच्यामध्ये जे संबंधित आरोपी होते त्यांना अजूनही अटक झालेली नाहीये. प्रश्न असा आहे की आता नितीन देसाईंच्या एनटी स्टुडिओचं नेमकं काय होणार आणि मराठी माणसाचा
याच्यावरती गेले ही ही मागणी आम्ही संसदेमध्ये सुद्धा उचलणार आहोत की हा राष्ट्रीय सुरक्षेचाच मुद्दा आहे.
सर, दुसरा मुद्दा, नितीन देसाईंच्या आत्महत्येला आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, पण याच्यामध्ये जे संबंधित आरोपी होते त्यांना अजूनही अटक झालेली नाहीये. प्रश्न असा आहे की आता नितीन देसाईंच्या एनटी स्टुडिओचं नेमकं काय होणार आणि मराठी माणसाचा एक मुद्दा म्हणून अजूनही.
याच्यावरती बघा, हा मराठी माणसाचा मुद्दा आहेच. हा मराठी माणसाचा मुद्दा जरी असला तरी मराठी माणसाच्या संदर्भातली कायदा आणि सुव्यवस्था, सुरक्षा त्याच्यावरती देवेंद्र फडणवीस जे राज्याचे गृहमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत आपले, त्यांनी बोलायला पाहिजे, कारण हा आर्थिक विषयाशी सुद्धा निगडीत विषय आहे. चला, thank you.
sir, उद्या Sir उद्या मेळावा
sir sir उद्या मेळावा आहे.
आता आता तुम्ही तुम्ही आता महत्वाच्या मुद्द्यावर आलात, बोला.
होतोय, तर काय रणनीती आगामी विधानसभा निवडणूक?
उद्या आपला मेळावा आहे पुण्यात, कशी तयारी, काय संदेश द्यायचा आहे?
पुण्यामध्ये नुसतं पुणे नाही तर मावळ असेल, पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, बारामती असेल, पुणे ग्रामीण असेल, या भागातल्या शिवसैनिकांचा हा शिवसंकल्प मेळावा आहे. गणेश कला क्रीडा मंदिरामध्ये हा मेळावा उद्या होतोय दिवसभर. आणि चला जिंकूया असं त्या मेळाव्याची आमची एक दिशा आहे की शिवसैनिकांना एक दिशा मिळावी, प्रेरणा मिळावी आणि आपण ज्या ताकदीनं लढतोय त्या संदर्भात त्यांना मार्गदर्शन व्हावं, यासाठी उद्याचा मेळावा आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं पुण्यामध्ये सकाळी आगमन झालं. आता त्यांचे काही कार्यक्रम पुण्यामध्ये आहेत आणि उद्या दिवसभर ते त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. या वेळेला दुर्दैवानं आम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगलं यश मिळू शकलं नाही. आम्हाला मतं भरपूर मिळाली. महाविकास आघाडीला चांगलं मतदान झालं की आम्ही जागा जिंकल्या, पण आमची मावळची जागा काही थोड्या मतानं पडलेली आहे.